तर इथे मंडप बांधण्याचे काम चालू आहे. तर उद्याकडे इथे एक प्रोग्राम आहे. तर प्रोग्राम असा आहे की माझे काका काकू, बाळूकाका आणि नंदनानी हे चारधाम यात्रा करून आले. तर चारधाम क यात्रा करून आल्यानंतर त्याचं पाणी गंगापूजन, पाणी मिरवण्याचा कार्यक्रम, असं काशी माउंदे असा एक प्रोग्राम असतो, तो करायचा असतो. तो प्रोग्राम केल्यानंतर चारधाम यात्रा केलेली पूर्ण होते. तर तो प्रोग्राम आहे उद्या. हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर त्याचं पूर्वनियोजन होतं सर्व. मंडप वगैरे बांधला होता. जेवणासाठी जे मेनू होते त्याची तयारी घरातल्या माझ्या आत्या, काक्या वगैरे त्या करत होत्या. आणि नानीला एकवीस जोड्या जेवू घालायच्या होत्या, म्हणजे एकवीस जोड्यांना वाण द्यायचं होतं. त्यासाठी ह्या एकवीस साड्या आणलेल्या होत्या आणि त्यांची ओटी भरायची होती एकवीस जणींची. तर त्यासाठी आदल्या दिवशीच आम्ही सर्व तयारी करून ठेवत होतो. पिशवीत सर्व ओटीचं सामान वगैरे भरून ठेवत होतो, जेणेकरून दुसऱ्या दिवशी घाई होणार नाही.
अशी होती माझ्याकडे ती झोळीला गेली मी बांधणी.
नाही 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 नाही.
हा पण कलर छान आहे. हा पण छान आहे बघ.
चला इकडे आता इकडे.
एक नारळाचं दे गं इथे.
त्वं राजा सर्वतीर्थानां त्वमेव जगदपिता.
याचितं तीर्थमे देहि तीर्थराज नमोऽस्तु ते.
तीर्थराज वरुणाय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. अनेन कृतपूजनेन तीर्थराज वरुण
हातात पळीभर पाणी ठेवा.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. सर्वांचे आपल्या Anuved चॅनलमध्ये स्वागत आहे.
कलशाला लावून ठेवा.
तर आज आहे काशी माउंद्याचा प्रोग्राम, त्याच्यासाठीची ही पूजा चालू आहे. नानी आणि काका दोघेही जे पूजेसाठी बसलेले आहेत. सर्वजण जी ती तयारी करते. नैवेद्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य आहे, त्यासाठी नैवेद्याची पण तयारी आतमध्ये चालू आहे स्वयंपाकघरात. आणि होम पण आहे. तर होमासाठी ही माझी लहानी काकू आहे, ती होमाची तयारी करते.
पुण्याहवाचनं यावत् तावत् सन्निधो भव. अवनीमण्डलः कमलमुकुलसदृशमञ्जलिं शिरस्याधाय दक्षिणेन पाणिना सुवर्णपूर्णकलशं.
आतलं नाही सारवलं तरी चालेल, फक्त मीठ.
इथे नैवेद्य करायची तयारी चालू आहे.
अ, हे दे गं. कविता.
थोडं पाणी दे मला.
आज गंगापूजनाचा कार्यक्रम आहे.
हो.
तर सर्वांचं स्वागत. सकाळी गुरुजींनी येऊन पूजा मांडलेली आहे.
ताई, तुम्ही बसून घ्या खाली.
आता पूजा आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे.
तुम्ही दोन्ही गुडघ्यावरती बसा.
ओके.
हा कलश घ्यायचा, त्यांच्या कपाळी लावायचा, तुमच्या कपाळी लावायचा, खाली स्पर्श करायचा.
चहा पिताना नको पाठवू बरं का.
अशी विधी तीन वेळेस करायची. घ्या. कलशाचा पुढील भाग लावायचा.
तांब्या लावा कपाळी.
तांबे लावा फक्त कपाळी.
करा, वरती करा, लावा कपाळी.
वरती लावा.
बरोबर, तुमच्या कपाळी लावा स्वतःच्या. टेकवा खाली जमिनीवरती. पुन्हा उचला, पुन्हा दोघांच्या कपाळी लावा.
इथे स्वयंपाक बनवण्याचं काम चालू आहे मागच्या घरात. हा बा.
इकडे नाशिकला तर शिवाजीनगरला इकडे मुरली
हा ना. गोंधळ करायचं कोणाचं?
मी कांद्याचं हे करत आहे बरं का.
हा, बोला परत परत बोला बोला ना.
म्हणून मी कांद्याची पेस्ट करते बरं का, लसणाची, मिरचीची, अद्रक.
हम्म. हा.
Hello hello hello.
तिकडे नानीच्या घरी पूजा चालू आहे आणि इकडे मम्मीच्या घराच्या शेजारी त्यांचा स्टोरूम आहे हा खूप मोठा. तर तिथे स्वयंपाकाची तयारी चालू आहे, सर्व स्वयंपाक करताय तिथे. तर पाचशे ते सातशे लोकांचं बजेट आहे स्वयंपाकाचा. तर मेनू असा आहे की पनीर वाटाण्याची भाजी, फ्राय, भेंडी फ्राय, पुलाव, पुऱ्या आणि जिलेबी असा मेनू आहे जेवणासाठी. तर चला आता आम्ही पुन्हा आलो आहे नानीकडे. तर इथे छान अशी रांगोळी काढली आहे. तर पूजा चार तासांची पूजा होती, तर पूजा झालेली आहे. आता होम होम करणार आहे, तर होमाची पूजा होईल थोडा वेळ आणि यानंतर गंगेवर जाणार आहे पाणी मिरवण्यासाठी. तर नैवेद्य वगैरे पण सर्व तयार आहे. तर चला आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि.
बाहेर ठेवते. द्विषो देहि द्विषो जहि. नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कार. प्रसाद रूपाने नंतर आपणच खात असतो, बरोबर की नाही? पण इथे खऱ्या अर्थाने भगवंताला नैवेद्य द्यायचा आहे. तो कसा होता? अग्निदूतम पुरोहिता. अग्निनारायण हा देवतांचा दूत आहे. वायुदेवता जी आहुती आपण अग्नीमध्ये विसर्जित करतो, अग्निदेवता त्याचं धुरात रूपांतर करतो आणि ही संपूर्ण आहुती ही चंद्रामध्ये त्या ठिकाणी साठवली जाते. चंद्र हा एक कुंभस्वरूप सांगितलेला आहे. प्रतिपदेपासून तर पौर्णिमेपर्यंत त्या चंद्रामध्ये या अमृतरूपी भोजनाचं अमृत तयार होतं आणि पुढच्या प्रतिपदेपासून देवता त्यातलं अमृत प्राशन करायला सुरुवात करतात आणि अमावस्येपर्यंत तो कुंभ पूर्ण रिकामा होऊन जातो. म्हणून अमावस्येला चंद्र आपल्याला आकाशात दिसत नाही. हे अमृतरूपी भोजन आहे जे आपण चंद्रामध्ये साठवणार आहोत आणि देवता ते ग्रहण करणार आहेत. म्हणून हे अमृतरूपी भोजन भगवंताला देत असताना मनामध्ये आपल्या कुलस्वामींचं नामस्मरण करायचं आहे. ज्या ज्या तीर्थांवर आपण गेलेला आहात त्या तीर्थांचं मनामध्ये स्मरण करायचं.
वाकां रोदयामि वामपब्रुवे देवावासादयादिहो स्वाहा.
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 ओम इमं देवा.
चला चला फटाफट घाल. चाल, जेवढे तेवढे घाल, चल पटपट.
व्यवस्थित धरील चौरंग.
अरे एवढे नाही.
एक मिनिट.
हे काय
चला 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 चला, लय ऊन झालं.
ए, रस्त्यात काय रे?
ऊन झालं, पदरा घ्यायचे आजचे दिवस काय होत नाही.
हा हा.
आहे ना.
हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही निघालो आहे पाणी मिरवायला गंगेवरून.
तर आता इथे आम्ही सर्वजण चाललो आहोत गंगेवर. तर इथून गंगा जवळच आहे. तर गंगेची पूजा करण्यासाठी, गंगापूजन करण्यासाठी नदीवर चाललेलो आहे. तर सर्वजण निघाले आणि इथं बहिणी आणि भाचा यांचा मान असतो ह्या दिवशी खास करून. तर इथं ह्या सर्वजण आहेत, त्या माझ्या आत्याच्या मुली म्हणजे नाणीन त्यांच्या भाच्या त्या आहेत सर्व. तर सर्वजण निघालो आहे.
झालं का सांग रे मला.
अहो मोठी मोठी शूटिंग आणायची, काय मोबाईल मध्ये काढ राहिले.
येत लय भारी आहे. डायरेक्ट डायरेक्ट याला जात ते फेसबुकला.
आदौ गंगा स्नानं हस्ते अक्षदान् गृहीत्वा गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे
तर ही गंगापूर गावची गोदावरी नदी, छान असं सुंदर तिला पाणी आहे. पावसाळ्यामध्ये पण खूप सारं पाणी राहतं.
गंगायै नमः. ध्यानामनन्यावायि अक्षतान् समर्पयामि.
तर ही बघा खूप छान असं वातावरण इथे.
गंगायै नमः. सकल पूजार्थं गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि.
तर पोचलेलो आहे आम्ही इथे आणि गुरुजी आता इथे पूजा करतात ते.
नमस्कारान् समर्पयामि. सुपाद्य समर्पणं. चार स्नान घालायला भाच्या चालतात. भस्म लावून झालं का? चला एक एक द्रव्य घ्या. आता तू वरती ये दिव्या इकडे. याच्यातलं एक एक द्रव्य दे सगळ्यांजवळ.
हा पहिले लावू द्या. तूप नका, तूप जास्त नका लावू. तूप राहू द्या. चला, मध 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 लागतील. साखर चोळा.
एक एक किलो लावला का असं तिकडून चला. साखर का घेतली? साखर लावायची का? अ गुरु, साखर लावायची.
साखर लावा.
साखर लावायची. मुंग्या लागतील का?
तर काकाला आणि नानीला इथं आंघोळ करायची आहे. तर पंचामृत आहे. तर एक एक जणाला सर्वां एक एक जणांनी सर्वांना त्यांच्यावर पाणी टाकायला लावलं होतं. सर्वांना त्यांनी गुरुजींनी आंघोळ घालायला लावली होती त्यांना. तर सर्वजण आता त्यांच्या अंगावर पाणी टाकून त्यांना आंघोळ घालता येते. तर या आहे त्यांच्या सर्व भाच्या आहे, त्यांना खूप साऱ्या भाच्या आहे. तर चालू होती त्यांची मजाक मस्ती, काही काही खूप कॉमेडी आहे त्याच्यामध्ये.
नको तू प- पाया पड फक्त. हा.
हे कोण आहे अजून बघ.
अ मधू, अ मधू, इथे येऊन उभे राहा ना तुम्ही. अ इकडे.
मधुभाऊ घे, पाय पडू राहिले सगळे. जा जाऊ बाय.
अ इकडे आओ.
सचिन जाय रे सचिन.
तुम्हाला लय गोड वाटत होतं माझं बाय व्हायचं बाजूला. ही तर प्रत्येकाला बोलत होती, पाय धुवा पाय धुवा.
घ्या ते कलश हातात घ्या.
झालं का इथं आली काही?
नानी चल.
चाल ग, चाल ग.
ये.
बंद करा.
ए छोटी मम्मी गप आता वेळ झालाय लई.
दोघही जणांचे स्नान झाले, त्यांनी कपडे वगैरे चेंज केलेले आहे आणि थोडीशी पाचच मिनिटची पूजा आहे त्यांची, तर ती आता गुरुजी करून घेतात ते. आणि वेदिका, साचिका आणि पिहू, तर ह्या अतुल मामाच्या भाच्या, तर सर्वजण भाच्याच्या भाच्यांच्या पाया पडत होते, म्हणून तो पण त्यांना बोलवत होता पाया पडण्यासाठी, अतुल मामा पिहूचा आणि त्यांचा. तर आता दिव्या आणि अतुल त्यांचे पाय धुतात आहे. मुलांना मजा वाटते, लहान मुलांना असं वेगळं वाटतं त्यांना पण.
पाहू पाहू मामी, पाहू मामीला पाहिलं नाही का मला?
गंगापूजनाचे सर्व विधी आटोपल्यानंतर आता आम्ही सर्वजण घरी निघालो आहे. तर इथं चौरंगावर देवीची मूर्त अशी बनवलेली आहे, तर ती डोक्यावर घेऊन मिरवायची असते. तर इथं आम्ही सर्वांनीच बारीबारीने घेऊन सर्वजण ते मिरवत होतो. थोड्या थोड्या अंतरावर सर्वजण घेत होते ते.
दोन तीन चार पाच.
दे ना कोणाकडे वहिनीकडे दे. हा, बघ इकडे पटकन. टाळा आलाय. ए थांबा आता दोन मिनिटं.
हिने चप तुम्ही चप.
सगळ्यांना आरती द्या. चला जोडी या पुढे. या तुम्ही पुढे या दोघे जण.
निंद्यात पळी नंदाईत विहिरी बोळी.
देवीच्या मंदिरात सोन्याचा कळस.
नाही नाही.
दिवा लावते. देवीच्या मंदिरात दिवा लावते लोण्याचा, बाळासाहेबांचं नाव घ्यायला दिवस उजाडला सोन्याचा.
वा वा, छान.
पूजा केली का नीट घरी?
एवढं माग तिकडं किचन मध्ये ठेव तांदूळ.
गंगापूजन करून आल्यानंतर देवाची आरती होती. आरती झाल्यानंतर इथे नाशिकचे माजी महापौर दशरथ पाटीलजी ते आले होते प्रसाद घेण्यासाठी. तर त्यांनी प्रसाद वगैरे घेतला आणि गुरुजींनी देवासमोर छान अशी फुलांची रांगोळी काढलेली होती. तर पूजा खूप सुंदर दिसत होती, त्या रांगोळीने खूप शो आला होता त्याला. तर यानंतर वाण देण्याचे कार्यक्रम होता.
एकवीस जोड्यांना वाण द्यायचे होते. तर एकवीस जोड्या सर्व भाच्या मुली, त्यांचे मिस्टर म्हणजे भाचा, भाचे जावई यांना ती तिने वाण दिले सर्वांना. तर हे वाण देते ती.
Okay. Yes, okay. थांबा, हम्म, चालू. Okay okay.
काहीतरी
हा.
हा.
येस. हो, मी काय म्हणतो ऐक. हा, ओके. ए, तू थोडा क्रॉस आहे ना, थोडा स्वप्न असं. ओके.
सांगतं जी अर्धांगिनी आहे ती सांगते. म्हणून कुटुंब चांगलं पाहिजे.
तर नानी ज्या बाबांसोबत यात्रेला गेली होती, आत्ताच ती नर्मदा परिक्रमा करून आलेली होती.
तीन गोष्टी झाल्या. आता चौथी गोष्ट आहे, आपल्याला निर्णय स्वातंत्र्य पाहिजे. कुटुंब जरी चांगलं असेल, कुटुंब चांगलं म्हणजे काय?
दोन धाम यात्रा तिची मागच्या वर्षीच झालेली आहे.
दोन व्यक्ती लागले अगदी तो चांगला व्यक्ती सांगतात आपल्या पित्याचा त्याग केला.
तर ज्या बाबांसोबत ती गेली होती यात्रेला, तर त्या बाबांचे आत्ता प्रवचन चालू आहे.
एखादी ती व्यक्ती मला म्हणत होते, म्हटले मला गुरु करण्याची इच्छा आहे पण मी कन्फ्युज आहे.
तर एक दीड तासाचे त्यांचे होते प्रवचन आणि त्यानंतर जेवणाचा प्रोग्राम होता.
म्हटले म्हटलं तुम्ही कन्फ्युज असलेलेच चांगले झाले, कारण चांगली माणसं शक्यतो भेटत नाही. म्हणून लक्षात ठेवा, आळंदी जोग महाराज वारकरी घालण्याच्या भानगडीत पडत. ते सांगतात ज्ञानोबारायांच्या समाधीवर जा, डोकं ठेवा, माळ ऐका. म्हणून निस्सीम प्रेम, निष्प्रभ प्रेम जर कोण करत असेल तर ते कोण आहे? आपले सद्गुरू आहे. आणि म्हणून त्यांचं ऋण आपल्यावर आहे.
कर्म बोलल्यानंतर नष्ट होतं आणि पाप बोलल्यानंतर जातं.
प्रवचन संपलेले आहे आणि आता जे बोलत आहे ते आमचे दाजीचे, कुंदेवाडीला राहतात, सोपान महाराज गोळे सर असे नाव आहे त्यांचे.
आपण उलट करतो, पाप झाकून ठेवतो आणि पुण्य सांगत बसतो आणि पुण्य सांगत बसल्यानंतर ते पुण्य निघून जातं. म्हणून त्या उद्यापनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी आमचे हरिभक्ती परायण आमचं जसं गॅरेजला जावं लागतं तसं जशी हवा सर्वत्र आहे तर पंक्चर काढण्याकरता जसं दुकानात जावं लागतं तसं देव सर्वत्र आहे.
ते पण वारकरी पंथामध्ये आणि ते पण प्रवचन कीर्तन असं करत असतात. त्यांचा पण यूट्यूब चॅनल आहे अध्यात्म सोपान नावाचा, त्यावर ते असे माहिती सांगत असतात.
परंतु ती संवेदना जाण जाणवण्याकरता आपल्याला त्या तीर्थक्षेत्रामध्येच जावं लागतं. म्हणून ती तीर्थयात्रा आमच्या वारकरी संप्रदायातल्या सर्व संतांनी केलेल्या पण आहेत, सांगितलेल्या आहेत. अशा या कार्यक्रमाच्या उद्यापनाच्या समारोपाचे या ठिकाणी प्रवचन हरिभक्ती परायण सुरेशजी महाराज मगर यांचा मोठा आश्रम आहे, तिथं गुरुकुल आहे, तिथं विद्यार्थी शिकतायत, गोशाळा आहे, त्याही आश्रमाला.
आमचे तर जेवण झालेले होते. आता बाकीचे घरातले बायकांचे सर्वांचे जेवण बाकी होते, ते जेवताच इथे बाजूला. तर हा रामेश्वर माझा भाऊ, आते भाऊ आहे, तर त्याचा बड्डे आहे. तर सर्वजण आलेले होते. आता सर्वांना घरी जायचं होतं म्हणून त्याचं बड्डे सेलिब्रेशन करता इथे सर्वजण.
आजचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आम्ही चाललो आमच्या आमच्या घरी.
चला तर कार्यक्रम झालेला आहे. सर्व पाहुणे मंडळी त्यांच्या त्यांच्या घरी गेलेले आहे आणि रात्री आम्ही सर्वजण गप्पा मारत बसलेलो होतो आणि सगळं आवरल्यानंतर आम्ही आम्ही पण आमच्या घरी गेलो. गुड्डी आणि दीदी त्या दोघे आल्या होत्या, त्याही गेल्या त्यांच्या घरी. तर आजचा प्रोग्रामचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.